जय हिंद मित्रांनो, मी डॉक्टर अविनाश शिंदे. मी परत एकदा आलोय तुमच्या भेटीसाठी Straight drive चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, माझी तुम्हाला अशी नम्र विनंती आहे की Straight drive चॅनलला जास्तीत जास्त लोकप्रिय करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त माझे व्हिडिओ जे आहेत तर ते शेअर करा, पुढे पाठवत राहा आणि सबस्क्रिप्शनचं बटन तेवढं प्लीज प्लीज दाबा. मित्रांनो, आपणास मी येणार जे हिंदू नववर्ष आहे तर त्याच्या शुभेच्छा अगोदरच देऊ इच्छितोय. गुढीपाडव्याच्या निमित्तानं, गुढीपाडवा अर्थातच दोन दिवसावरती आहे, दोन तीन दिवसावरती आहे, परंतु येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या आपल्या सर्व चॅनल्सचे जे दर्शक आहेत तर त्यांना आणि हिंदू माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर तो थोडासा वेगळा आहे. सतराशे साली ज्या जुलमी राजवटीचा आणि ज्या जुलमी राजाचा अंत झाला तर त्याच्यावरती हा जो व्हिडिओ आहे हा बेस्ड आहे. सतराशे एक साली मित्रांनो औरंगजेबाची जी कबर आहे तर ती इथं महाराजांनी महाराजांच्या सैनिकांनी गाडली. महाराज गेले, त्याच्यानंतर शंभूराजे गेले, तरी पण ताराराणींनी जो लढा दिला स्वराज्याचं एक उदात्तीकरण करण्यासाठी आणि जो लढा त्यांनी औरंगजेबाच्या विरोधात केला तर त्याला तोड नाही आहे. तर मित्रांनो, औरंगजेब हा अत्यंत महत्वाकांक्षा घेऊन आला होता दख्खनच्या या मातीमध्ये आणि त्याची प्रमुख महत्वाकांक्षा होती ते म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत एकच हिरवा अंमल असावा अशी त्याची महत्वाकांक्षा होती. त्यामुळे त्यानं हिंदूंच्या वरती एक जिझिया नावाचा एक जुलमी कर बसवला होता आणि जे कोणी औरंगजेबाचं ग्लोरिफिकेशन करत असतील, उदात्तीकरण करत असतील तर त्यांना माझा हा एकच सवाल आहे की औरंगजेब हा तुमच्या धर्माच्या विरोधात नव्हता, औरंगजेब हा कुठच्या देवाच्या विरोधात नव्हता, कुठल्या पूजा पद्धतीच्या विरोधात नव्हता, तर औरंगजेबानं फक्त हिंदूंच्या वरतीच हा जिझिया कर का बसवला होता याचं उत्तर त्यांना त्यांच्याकडून अर्थातच मला अपेक्षित नाही आहे. त्यांची थोबाडं त्यावेळेला बंद झालेली असतात. तर मित्रांनो, हा जो जुलमी राजा आहे, हा जो जुलमी बादशाह आहे तर तो दख्खनच्या मातीमध्ये आला, तो इथे हिरवा झेंडा फडकवण्यासाठी, भगव्याचं नामोनिशाण मिटवण्यासाठी हे एक काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. आणि ताराराणी बाईसाहेबांनी आणि धनाजी संताजीनं त्याला अत्यंत त्रस्त करून सोडलं. शेवटी अत्यंत विमनस्क मनोप्रवृत्तीचा असताना विमनस्क मनोप्रवृत्तीच्या मध्येच त्यानं ते स्वतःचे प्राण सोडले आणि त्याची एक सल शेवटपर्यंत कायम राहिली की आपण या महाराष्ट्रावरती हिरवा झेंडा आपला फडकवू शकलो नाही. तर मित्रांनो, हे जे काही त्याचे अर्धवट राहिले जे मनसुबे होते तर ते आता काही हिंदुत्व विरोधी शक्ती आहेत तर ते साध्य करू पाहतायत. औरंगजेबाच्या विरोधात जो सध्याचा जो चित्रपट आला होता छावा, तर त्या छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाचं ज्या पद्धतीनं त्यांनी एक चित्रण केलेलं आहे त्यामुळे सर्वसामान्य हिंदुत्ववाद्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्य हिंदूंच्या मनामध्ये त्याच्याविषयी उद्रेक न पसरला तर नवलच आहे मित्रांनो. तर त्या निमित्तानं औरंगजेबाची जी कबर आहे तर ती खणून काढावी, औरंगजेबाच्या कदर कबरीवरती बुलडोजर चालवावा अशी मागणी जनसामान्यांच्यातून पुढे यायला लागली आणि त्याच्यातूनच नागपूरची दंगल भडकली. नागपूरची दंगल भडकली मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, परंतु मी एक क्रोनॉलॉजी त्या दंगलीची शोधून काढलेली आहे. तुमची दिल्लीची दंगल असू दे दोन हजार एकवीसची, नू आणि मेवातमधली हरियाणामधली असू दे दंगल गेल्या वर्षीचीच म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसची, त्याच्यानंतर भडकलेला हिंसाचार असू दे हल्द्वानीमधला, आत्ता नागपूरची जी दंगल झाली तर ती दंगल असू दे, किंवा महूमध्ये झालेली भारत न्यूझीलंड अंतिम सामन्याच्या वेळची सेलिब्रेशनची जी आपली यात्रा चालू होती तर त्या यात्रेवरती दगडफेक जी धर्मांध मुसलमानांनी केली ती दंगल असू दे, याच्यामध्ये क्रोनॉलॉजी जी आहे तर ते सेम टू सेम आहे मित्रांनो. ते म्हणजे एखाद्या प्रार्थना स्थळामध्ये, एखाद्या मदरशामध्ये त्यांचा एक पूर्णपणे हत्यारांचा साठा जमवून ठेवलेला असतो, त्याच्यामध्ये पेट्रोल बॉम्ब असतात, त्याच्यामध्ये धारदार शस्त्र असतात, त्याच्यामध्ये अनेक प्रकारची मिरचीची पूड असते, ऍसिड्स वगैरे असतात, मोलोटो कॉकटेल्स असतात. हे एवढी सगळी तयारी त्यांनी अगोदरच करून ठेवलेली असते आणि ते लोक वाट बघत असतात मित्रांनो की कधी एकदा दंगल धड भडकवायला मला एक चान्स मिळतोय, दंगल भडकवायला एक संधी मिळते, याची ती वाटच बघत बसलेली असतात. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेला दंगल होते तर त्यावेळेला हिंदूंच्या मालमत्तेचं अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि एकदा मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालं की मग पोलीस पुढे सरसावतात. तोपर्यंत पोलिसांची कुठं काहीही बित्तम बातमी जरी नसते, हिंदी पिक्चर प्रमाणेच पोलीस शेवटी येऊन टपकतात, तोपर्यंत हिंदूंच्या मालमत्तेचं नुकसान झालेलं ते असतंच. आणि ज्या वेळेला हिंदूंनी आपल्या पद्धतीनं प्रतिकार करायला चालू होतो तर त्यावेळेला पोलीस हिंदूंनाच हुडकून त्यांच्यावरती केसेस टाकतात आणि तोपर्यंत प्रतिकार करायची वेळ देखील निघून गेलेली असते. असं ह्या सर्वसाधारणतः दंगलींची जी आहे तर ती क्रोनॉलॉजी मी अभ्यास करून शोधून काढलेली आहे. दिल्लीच्या दंगलीमध्ये तर त्यांनी इतक्या प्रकारचं प्लॅनिंग केलं होतं की मोठमोठे असे फॅब्रिकेशन्सच्या ज्या आपण लगोरीज म्हणतो किंवा कॅटापुल्ट म्हणतो आपण ज्याला इंग्लिशमध्ये, त्या कॅटापुल्ट्स त्यांनी बसवल्या होत्या आणि त्याच्यातून ते मोलोटो कॉकटेल्स हिंदूंच्या वस्तीवरती मारत होते आणि हिंदूंच्या वस्तीमध्ये फार मोठा प्रकारचा नरसंहार घडवून आणायचा त्यांचा मनसुबा होता. तर हे मनसुबे यांच्यामध्ये एवढं डेअरिंग येतं कोणाकडून? कारण तुमचा कायदा कुचकामी आहे, कारण तुम्ही त्यांच्यावरती कडक शासन तुम्ही त्यांना करू शकत नाहीये, जरब बसेल अशा शिक्षा तुमच्या संविधानामध्ये त्याची तरतूद करून ठेवलेली नाहीये आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या दंगली आहेत, आता नुकतीच घडलेली मुरादाबादमध्ये दंगल असू दे, आजच मुरादाबादमध्ये एक दंगल घडलेली आहे, त्याच्यानंतर झारखंडमध्ये हजारीबागमध्ये एक वणवा पेटलेला आहे जातीय दंगलीचा. सगळी क्रोनॉलॉजी सेमच आहे. एखाद्या प्रार्थना स्थळासमोरून जाताना आमच्या हिंदूंचा कुठला तरी एक यात्रा असते किंवा जुलूस असतो आणि ती प्रार्थना स्थळाच्या तिथून जाताना त्याच्यावरती दगडफेक करायला सुरुवात होतं. जणू काही आमच्या इथून आता तुमच्या मिरवणुका ज्या आहेत तर त्या चालणार नाहीत. आणि हे लोण देशाच्या वेगवेगळ्या भागापर्यंत पेटायचा धोका आहे. तर मित्रांनो, मला असं म्हणायचं आहे की जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तरावं कलम शासनानं रद्द केलं तर त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमधले स्टोन पेल्टिंग जे आहे तर ते बऱ्यापैकी कमी आलं. तर आता आपल्या देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये स्टोन पेल्टर्स आहेत, हे एवढे डोकं का वर काढत आहेत? जम्मू काश्मीर म्हणजे अतिरेक्यांचं नंदनवन म्हणून त्याचा उल्लेख केला जाऊ शकत होता त्यावेळेला. जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा देखील फडकवण्यासाठी लोक सामान्य धजत नव्हते, सामान्य लोकच काय परंतु राजकीय नेते देखील तिथं. परंतु तीनशे सत्तरावं कलम रद्द केल्यानंतर सर्वसामान्य लोक देखील बऱ्यापैकी सुरक्षित झाले, तिरंगा फडकू लागले आणि दहशतवाद्यांच्या विरुद्ध मुक्तपणानं बोलू लागले. मित्रांनो, मुरादाबाद असू दे किंवा हजारीबागमधील हिंसाचार असू दे, नू आणि मेवातमधला हिंसाचार असू दे किंवा नागपूरमधले हिंसाचार असू दे, त्याच्यानंतर एक रिटॅलिएशन किंवा एक प्रतिकार म्हणजे सरकारकडून असा बघायला मिळतो की तिथं बुलडोजर कारवाई बुलडोजर कारवाई एक दोन ते तीन घरांचा सफाया केला जातो, तोपर्यंत सर्वोच्च न्यायालयात कोणतरी जातं, कोणतरी उच्च न्यायालयात जातं आणि वरून त्याची स्टे ऑर्डर होते. बुलडोजर हा माझ्या मते केलेली वरची मलमपट्टी आहे. मित्रांनो, कॅन्सर ठीक करताना तुम्हाला मलमपट्टीचा काही उपयोग नसतो, त्याला किमोथेरपी आणि रेडिओथेरपीच द्यायला लागते. त्या पद्धतीनं हा जो इस्लामिक दहशतवाद आहे, हा जो इस्लामिक इनटॉलरन्स आहे, आमच्या वस्तीतून तुम्ही हे करायचं नाही, आमच्या वस्तीतून तुम्ही प्रभू श्रीरामचंद्राचं गाणं गायचं नाही, आमच्या वस्तीतून तुम्ही रंगपंचमी खेळायचं नाही, हे जे काही इनटॉलरन्स आता त्यांचा सो कॉल्ड फोफावू लागलेला आहे त्यांच्या मौलाना आणि त्यांचे जे कोणी भडकाऊ भाषणं देतात, झाकीर हुसेन सारखे त्यांचे जे नेते असतात, तर त्यांच्यामुळे त्यांच्यात जो असहिष्णु असहिष्णुता जी वाढत चाललेली आहे, तर त्याचं जे टार्गेट आहे तर ते सर्वसामान्य हिंदू आहेत आणि त्याच्या विरुद्ध बुलडोजर हा पर्याय नाही आहे मित्रांनो. म्हणून मी आपल्या ज्या चॅनलच्या स्ट्रेट ड्राईव्हच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला असं सांगू इच्छितोय की तुम्ही एक दोन ते तीन घरं त्यांची पाडाल, बुलडोजर कारवाई कराल, ते लोक न्यायालयात जातील, स्टे ऑर्डर आणतील, ते लोक त्यांच्या पाठीमागं एक जबरदस्त इकॉनॉ इकॉनॉमीची फौज उभी आहे, त्या इकॉनॉमीच्या फौजचा वापर करून ते लोक न्यायालयातून त्यांची जामिनाची ऑर्डर आणतील, ते लोक बाहेर सुटतील, त्यांना केसाला देखील धक्का लागणार नाही आणि परत ते तुमच्या संपत्तीवरती आणि तुमच्या गाड्यांवरती तोडफोड करण्यासाठी कदाचित तुमचा प्राण देखील घ्यायला तयार. याला जाब कधी बसणार आहे? तर मित्रांनो, माझ्यामते त्यांचं आधार कार्ड कॅन्सल करणे, जो कोणी असू दे, कुठच्याही जाती धर्माचा असू दे, त्याचा जर दंगलीमध्ये समावेश असेल तर त्याचं तुम्ही आधार कार्ड कॅन्सल करा, त्याची संपत्ती जप्त करा, त्याच्या रेशन कार्डवरती बंदी आणा. या सगळ्या गोष्टी केल्याशिवाय तुमची बुलडोजर कारवाई तुम्ही कितीही करा, बुलडोजर कारवाई केल्यामुळे काय होणार आहे? किती लोकांची घरं अशी अवैध असणार आहेत? प्रत्येकाचं घर तर काय अवैध असू शकत नाही. अवैध जरी असलं तर त्याला काही न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्याला न्यायालयीन प्रक्रियेनुसार पंधरा दिवसाची काय एक महिन्याची त्याला पहिल्यांदा नोटीस द्यायला लागते, त्याला बाबा पुता करायला लागतं. म्हणजे अतिक्रमण करणाऱ्याला काही नाहीये, अतिक्रमण करणारा जो आहे तर तो एका रात्रीत अतिक्रमण करून रिकामा होतो. परंतु जे व्हॅलिड अतिक्रमण आहे, जे न्यायालयामध्ये सिद्ध झालेलं अतिक्रमण आहे, ते मात्र तुम्हाला एक एका रात्रीत काढता येत नाही, ते मात्र तुम्हाला बळाचा वापर करा करता काढता येत नाही. आता विशाळगड प्रकरणातच न्यायालयाने निर्णय दिला की म्हणे पावसाळा संपेपर्यंत त्याला काही कुणी करू नका, ते अतिक्रमण असलं तरी पण मानवतेच्या दृष्टिकोनातून. आता नजीकचा पावसाळा आता येऊन ठेपलाय आता दोन महिन्यावरती, तरी पण विशाळगडावरचं अतिक्रमण करायचे नावच नाहीये. म्हणजे अशा पद्धतीने हे थोडंसं विषयांतर झालं, परंतु बुलडोझर जी कारवाई आहे तर ती वरवरची मलमपट्टी आहे. बुलडोजर कारवाईनं त्यांच्यामध्ये जे इस्लामिक अतिरेकी आहेत तर त्यांच्यामध्ये जरब बसण्याचं काम होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मुळाशी जावं लागेल. एक पर्यटक आहे मित्रांनो, त्यानं युट्यूबवरती आपला एक अनुभव शेअर केलेला आहे. तर तो चीनमध्ये त्यांची जी मेट्रो आहे तर त्याच्या लाईनमध्ये उभा होता आणि त्या लाईनमध्ये उभं असताना त्यांची एक त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था असते, तर त्या सुरक्षा व्यवस्थेतून प्रत्येकाला जायला लागतं. तर त्या पहिल्या सुरक्षा व्यवस्थेतून पहिला जो स्तर होता तर त्याच्यातून तो आणि त्याचा जो सहप्रवासी होता तो चायनीज होता, तर तो पार पडला. परंतु दुसऱ्या स्तरापर्यंत ज्या वेळेला आला तर त्यावेळेला त्याला ते तिकीट नाकारलं गेलं त्या सहप्रवाशाला. तर त्या अशा चायनीज प्रवाशानं काय केलं होतं तर त्यानं मोबाईलवरती बोलत बोलत मोबाईलवरती कुणाबरोबर तरी चॅट करत होता किंवा कुठं काहीतरी त्याचं पोस्टिंग करत होता त्याचं, तर त्यानं तिथल्या सरकारच्या विरोधात पोस्ट केली होती. तिथल्या सरकारच्या विरोधात पोस्ट केल्यानंतर लगेच त्याच्यावरती ऍक्शन घेण्यात आली की बाबा हा मोबाईल नंबर सध्या काय करतोय, तर या मोबाईल नंबरची ही सेवा गोठवा. तर हा मेट्रोचं त्यानं तिकीट काढलंय आणि तो त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्थेतून तो जातोय. तर त्याचा पहिल्या सुरक्षा व्यवस्था स्तर जो आहे तर तो त्यानं पार केला, परंतु दरम्यान त्यानं कुठली तरी सरकारच्या विरोधात पोस्ट केली म्हणून त्याला त्या मेट्रोमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. त्याची जी पोस्ट होती तर ती अत्यंत सौम्य होती, त्यामुळे त्याला मेट्रोमध्येच प्रवेश नाकारण्यात आला. परंतु त्यानं जर अक्षम्य काही गुन्हा केला असता तर त्याचं नागरिकत्व देखील कॅन्सल करण्यापर्यंत त्यांची मजल जाऊ शकली असती. मित्रांनो, त्यामुळं चीनमध्ये हू की चू कोणी काही करू शकत नाही. सरकारच्या विरोधात तर काय, सरकारच्या नीती आणि नियमाच्या विरोधात देखील तुम्ही काही करू शकत नाही. तर मित्रांनो, या पद्धतीचे जे कायदे आहेत तर ते आपल्याला अपेक्षित आहेत. बुलडोजर कारवाईनं तुम्ही एकाचं घर पडाल, दोघांचं घर पडाल, तिघांचं घर पडाल, परंतु ज्या दंगलीमध्ये शंभर आणि दीडशे नव्हे तर एक आणि दीड हजाराच्या घरामध्ये जमाव असतो त्यावेळेला तुम्ही किती जणांची घरं पाडणार आहात बुलडोजर कारवाईमुळे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.